लोक म्हणतात स्त्रिया तुटल्या की कमजोर होतात, पण खरं इतकंच, एका स्त्रीचं मन तुटतं ते फक्त एकदाच. बाकी सगळे दिवस ती स्वतःला पुन्हा पुन्हा नव्याने बनवत असते. आजची गोष्ट त्या स्त्रीची आहे जिच्याकडे कोणी नव्हतं, पण तरी तिनं स्वतःला जगायला शिकवलं. सकाळचा वेळ. किचनमध्ये कुकरची शिटी वाजते. मीरा 32 वर्षाची, थकलेली, डोळ्यात झोपेचा अभाव. चहा बनवत असते, पण हात थरथरतात. तिच्या अंगावर हलके निळे ओरखडे, कालच्या भांडणाचे. घरात तिचा नवरा सोफ्यावर पडलेला, मोबाईल स्क्रीनचा प्रकाश चेहऱ्यावर, नाकारणारा, तुच्छतादर्शक नजर. तो म्हणतो, तुझ्यात काहीच नाही, आयुष्यभर माझ्यावरच अवलंबून आहेस. मीराचं मन तुटतं, पण तिचं तोंड नाही उघडत, फक्त शांत अश्रू. बाहेरचा जग वेगळा आणि तिचं जग वेगळं. मीरा दाराबाहेर पडते. शेजारच्या महिलांना हसताना बघते, पण तिला कळतं ती स्वतःच्या वेदनांचं स्मित लपवून चालते आहे. तिच्या हातात जुना फोन आणि वर आलेला फोटो तिच्या 5 वर्षापूर्वीच्या नोकरीचा. ती स्वतःला पुटपुटत म्हणते, मी इतकी हरवले कधी? त्या दिवशी दुपारी अचानक पाऊस. मीरा भिजत घरी येते. नवरा तिला बघून रागात ओरडतो, संपूर्ण घर बिघडवलं आहेस, काहीच जमत नाही तुला. ती थरथरते, डोळे भरतात, पण पहिल्यांदाच तिच्यात कुठेतरी एक छोटंसं नको उमटतं. ते लहान पण जोरदार असतं. ती शांतपणे म्हणते, मी थकले आहे. नवरा हसतो, स्त्रियांच्या नाटकांना वेळ नाही माझ्याकडे. आणि ती त्या रात्री पहिल्यांदा स्वतःसाठी रडते. तिचं ब्रेकडाऊन तिची सुरुवात बनतं. रात्री 2 वाजता घरात शांतता. मीरा फोन उघडते. यूट्यूबवर वुमेन स्टार्टिंग ओव्हर शोधते. एका महिला म्हणते, तुम्हाला वाटतं तू एकटी आहेस, पण तुझ्यात एक लढणारी स्त्री झोपलेली आहे. मीरा रडत रडत तो व्हिडिओ ऐकते आणि पहिल्यांदा ती स्वतःला कुजबुजते, मीही काही करू शकते. दुसऱ्या दिवशी सकाळ. ती दरवाजाजवळ उभी राहून खोल श्वास घेते. ती वेळेवर नाश्ता ठेवते, पण आवाज नाही ऐकत. ती स्वतःचं नाव एका ऑनलाईन कोर्ससाठी नोंदवते. ती एका जुन्या वहीत लिहिते, मी परत उभं राहणार. हळूहळू तिचं चालणं बदलतं, तिचा आवाज मजबूत होतो, तिच्या डोळ्यात चमक परत येते. तिने तिच्या जुन्या कौशल्यांनी सुरुवात केली. ते होती हस्तकला. ती रात्री वस्तू बनवायची आणि सकाळी ऑनलाईन अपलोड करायची. पहिली ऑर्डर आली तेव्हा ती अक्षरशः थिजली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती हळू म्हणाली, कुणीतरी माझ्यावर विश्वास ठेवला.
नवरा तिच्या यशाने चिडतो. तू आता कमवतेस म्हणून तुला खूप मोठं वाटतंय का? तो रागाने वस्तू फेकतो. मीरा शांतपणे म्हणते, मोठं नाही वाटत, पण स्वतःवर विश्वास वाटतोय. तो हात उगारणार असतो, पण ती त्याचा हात पकडते. थरथरत्या आवाजात म्हणते, माझ्यावर हात उचलणं आता संपलं. घरात शांतता पसरते. त्याच्याही डोळ्यात भीती, कारण ही मागची मीरा नाही. 2 महिने झाले. मीरा बढतच जाते. तिच्या पेजवर 20K followers, 300+ orders, महिलांचा छोटा ग्रुप आणि सर्वात महत्त्वाचं, तिचा आत्मविश्वास. शेजारच्या मुलींना ती शिकवते, तुम्ही हरलेले नाही, थोडं थकलात इतकंच. सगळ्यात मोठा क्षण. एक दिवस तिच्या आईचा फोन येतो. आईचा आवाज थरथरलेला. आई म्हणते, मुली, तू खूप बदलली आहेस. तू आनंदी दिसतेस, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. मीरा पहिल्यांदा हसत रडते. ती स्वतःला मिठी मारते, जणू 5 वर्षापासून हरवलेली मीरा परत आली आहे. मीरा तिच्या छोटी वर्कस्पेसमध्ये बसलेली. दिव्यांचा उबदार प्रकाश. तिच्या हातात तिच्या पहिल्या मोठ्या ब्रँडची ऑर्डर लिस्ट. ती शांतपणे म्हणते, मी परफेक्ट नाही, मी मजबूतही नाही, पण मी स्वतःला पुन्हा उभं केलं आणि एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक स्त्री कितीही तुटली तरी पुन्हा उभं राहू शकते, तर हा व्हिडिओ लाईक करा. ही प्रेरणा ज्यांना हवी आहे त्या प्रत्येक स्त्रीपर्यंत शेअर करा आणि अशाच हृदयाला भिडणाऱ्या कथा ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक कथा तुम्हाला स्वतःकडे परत आणते. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.